नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ आपण स्वामींची भक्ती करतो नामस्मरण करतो प्रार्थना करतो पण काही वेळेला मनामध्ये प्रश्न येतो की स्वामी खरंच ऐकतात का त्यांनी माझी प्रार्थना ऐकली आहे का स्वामी आपली प्रार्थना नक्कीच ऐकतात आणि त्यांची काही सूक्ष्म पण स्पष्ट लक्षणे आपल्या जीवनामध्ये दिसू लागतात तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपले ऐकतात का याची लक्षणं काय आहे तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा लक्षणे आपण नीट समजून घेतली तर आपल्याला स्वामींची योग्य वेळ समजेल जेणेकरून आपला अपेक्षाभंग होणार नाही आणि आपण अधिक श्रद्धेने स्वामींची सेवा करू शकतो स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत त्यांना वेळ जागा याची गरज नसते भक्त कितीही दूर असला कितीही अडचणीत असला तरी स्वामी ते जाणतात ऐकतात आणि योग्य वेळी कृपा करतात पण स्वामींच्या ऐकणे आपण आपल्या मानवी अपेक्षाप्रमाणे मोजू लागलो की आपण निराश होतो म्हणूनच हे समजून घ्यायला हवे की स्वामी ऐकतात पण त्यांचे उत्तर कधी हो असते कधी नाही आणि कधी थोडे थांब असे उत्तर असते स्वामी आपली प्रार्थना ऐकतात याची लक्षणे अशी ओळखावी स्वामींकडे प्रार्थना केल्यावर जरी परिस्थिती तशीच असेल तरी आपले मन शांत राहते काळजी कमी वाटते तर समजून जावे की स्वामींनी आपली प्रार्थना ऐकली आहे हे त्यांच्या कृपेचे पहिले लक्षण आहे जेव्हा आपण स्वामींचे नाव घेतो तेव्हा आपले मन शांत होते चिंता कमी होते ही स्वामींची एक अदृश्य कृपा आहे कोणतीही बाह्य उपाय न करता केवळ स्वामींच्या नावाने आपण शांत होत असू तर हे स्वामींच्या दिव्य शक्तीच्या प्रतिसादाचे लक्षण आहे मनातील प्रश्नांचे उत्तर मिळते काही वेळेला आपल्या मनामध्ये एखादा प्रश्न असतो आणि आपण स्वामींकडे त्याचे उत्तर मागतो जेव्हा एखाद्या पुस्तकातील वाक्य एखादी सोशल मीडियावरची पोस्ट किंवा कोणच्या तरी बोलण्यातून आपल्याला ते उत्तर मिळते तर काही वेळेला आपल्या प्रश्नाचे उत्तर स्वामींच्या कृपेने आपल्या अंतप्रेरणेतूनच मिळते हा योगायोग नसतो तर हे स्वामींचे मार्गदर्शन असे काही वेळेला आपण अडचणीमध्ये असतो आणि अचानक आपले मन एखाद्या योग्य निर्णयाकडे वळते किंवा कोणीतरी योग्य सल्ला देते अशा प्रकारे स्वामींचे उत्तर हे शब्दामध्ये नसेल पण घडणाऱ्या गोष्टीतून मिळते जेव्हा आपण एकटे असतो निराश असतो आणि अचानक श्री स्वामी समर्थ असे नाम घेताना मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो आपली भीती नाहीशी होते तेव्हा समजून जावे की स्वामी आपले ऐकत आहेत आणि आपल्या मनामध्ये ऊर्जा पाठवत आहेत स्वामी आपले ऐकतात याचा आणखीन एक मोठा संकेत म्हणजे अचानक घडणारे सकारात्मक योगायोग जसे की आपण निराश असतो आणि अचानक एखादी संधी आपल्या समोर येते एखाद्या अडचणीमधून कोणीतरी मदत करतो किंवा एखादे काम सहज पूर्ण होते ही सगळी लक्षणं आहेत की स्वामी आपल्या पाठीशी आहेत जे काम काही महिन्यापासून अडकले होते जे शक्यच वाटत नव्हते ते अचानक पार पडते ही कृपा म्हणजे स्वामींचा अदृश्य वरदहस्त असतो कठीण प्रसंगातही मनात अकल्पित विश्वास निर्माण होतो स्वामींकडे प्रार्थना केल्यावर अनेकदा बाहेरची परिस्थिती तशीच राहते पण आपल्या आतमध्ये एक विश्वास उभा राहतो की सगळे ठीक होईल कारण अशा विश्वाचे मूळ ही स्वामींची कृपा असते प्रार्थना केल्यावर अनेकदा बाहेरची परिस्थिती तशीच राहते पण आपल्या आतमध्ये एक विश्वास उभा राहतो की सगळे ठीक होईल कारण असा विश्वासाचे मूळ ही स्वामींची कृपाच असते स्वामींकडे सतत नम्रपणे प्रार्थना केल्यावर आपले स्वभाव दोष हळूहळू होऊ लागतात आपल्याला आयुष्यातील दोष दिसू लागतात आणि सुधारण्याची प्रेरणा येते ही सुद्धा स्वामींची एक कृपाच आहे आपण काहीतरी विचार करत असतो आणि अचानक हेच बरोबर आहे अशी भावना आतून उमटते स्वामी हे अंतकरणामधून कार्य करतात आपण सतत स्वामींचे नाम घेतले की आपले मन शुद्ध होते आणि स्वामींची दिशा आपल्याला स्पष्ट जाणवते स्वामी आपले ऐकतात की नाही हे ओळखायचे एक मोठे लक्षण म्हणजे आपले वागणे विचारसरणे आणि प्रतिक्रिया हळूहळू बदलायला ला लागतात रागाचे रूपांतर संयमात नैराश्याचे रूपांतर श्रद्धेमध्ये आणि भीतीचे रूपांतर विश्वासामध्ये होते तर नक्कीच समजून जावे की स्वामी आपल्याशी संवाद साधत आहेत नामस्मरण करताना ना काही वेळा डोळ्यातून अश्रू वाहू लागतात आणि त्याचे कारण कळत नाही हे अश्रूंची भक्ती म्हणजे स्वामींच्या जवळ असल्याची अनुभूती असते या भावना शब्दामध्ये सांगता येत नाही पण मनाला माहिती असते की स्वामी आहेत जे माझ्या ऐकत आहेत शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की संवाद हा केवळ शब्दात होत नाही स्वामी हे आपल्या मनाच्या तरंग लहरींना ऐकतात आपल्याला पाहिजे ती गोष्ट लगेच मिळेलच असे नाही पण स्वामींच्या ऐकणे आणि प्रतिसाद देणे सतत सुरू असते फक्त आपण जाणीवपूर्वक ते ऐकायला शिकायला हवे आपले मन जर शांत होत असेल आपल्याला आतून विश्वास वाटत असेल छोट्या छोट्या गोष्टींमधून आपले जीवन बदलत असेल तर समजून जावे की स्वामी आपले ऐकत आहेत आणि त्यांनी आपले बोलणे स्वीकारले आहे स्वामी आपले प्रत्येक हाक ऐकतात फक्त आपल्याला ती ओळखता यायला पाहिजे स्वामींच्या भाषेमध्ये शब्द नसतात पण अनुभव असतो जर आपले मन नितळ भक्तीपूर्ण असेल आणि आपण श्रद्धेने स्वामींचे नाम घेत असू तर नक्कीच स्वामी ऐकतात आणि योग्य वेळेला योग्य कृपा करतात स्वामींशी संवाद साधायचा असेल त्यांच्या ऐकण्याची खात्री हवी असेल तर काही गोष्टी आपण नियमितपणे केल्या पाहिजेत जसे की नित्य नामस्मरण करावे सकाळी उठल्यावर रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरामध्ये चालता बोलता उठता बसता काम करत असताना स्वामी नामाचा जप करत राहावा शंका बाजूला ठेवून स्वामी चरणी समर्पण करावे काही वेळेला आपण विचार करतो की स्वामींची कृपा का होत नाही किंवा एखादी गोष्ट खरंच आहे का अशा शंका करण्यापेक्षा किंवा एखादी तक्रार करण्यापेक्षा स्वामींचरणी समर्पण करावे काही वेळेला स्वामींचे थांब असेही उत्तर असते आपल्याला जसे हवे तसे प्रत्येक वेळेला घडेलच असे नाही काही वेळेला वेळ लागतो पण आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी आपल्याला देतात जर आपण स्वामींचे ऐकण्या अनुभवले नसेल तर शंका करू नये एखादी बीज पेरले की लगेच फळ लागत नाही तसे श्रद्धेचीही आहे जर आपण नाम घेत राहिलो तर आपल्याला स्वामी आपले ऐकत आहेत त्यांचा अनुभव नक्की येईल जर आपण मनापासून स्वामींचे नाव घेत असू त्यांची सेवा उपासना करत असू प्रामाणिक प्रयत्न करत असू तर स्वामी आपले नक्कीच ऐकतात स्वामी आपले ऐकतात की नाही हे ओळखायचे असेल तर आपल्या मनामध्ये येणारी शांतता धैर्य आणि अचानक मिळणारी योग्य दिशा हीच त्यांची उत्तरे असतात आपण प्रार्थना केल्यावर मन हलके वाटणे किंवा योग्य वेळेला योग्य माणसे भेटणे हे सगळे त्यांच्या ऐकण्याचीच खून आहे कधी परिस्थिती तशीच राहते पण आपला दृष्टिकोन बदलतो हेही स्वामींचे काम असे स्वामी प्रत्येक क्षणी आपल्यासोबत असतात फक्त त्यांना जाणून घेण्यासाठी अंतर्मुख होणे आवश्यक असते आपल्या अडचणी लवकर सुटल्या नाहीत तरी समाधान मिळाले तर समजून जावे की स्वामींनी ऐकले आहे स्वामी ऐकतात याचा अर्थ फक्त शाब्दिक ऐकणे असा मर्यादित नाही इथे ऐकणे म्हणजे आपल्या भक्ताची मनोगत प्रार्थना वेदना श्रद्धा आणि प्रेम हे स्वामींपर्यंत पोहोचते आणि त्यावर सजग आणि जागरूक असतात असा याचा अर्थ होतो स्वामी आपले ऐकतात म्हणजे ते आपल्या भावनेला प्रतिसाद देतात आपण स्वामींकडे काय प्रार्थना करतो हे महत्त्वाचे नाही तर आपण काय भाव ठेवून प्रार्थना करतो हे अधिक महत्वाचे आहे स्वामी आपल्या अंतकरणातील इच्छा दुःख गोंधळ सर्व काही सांगतात आपण प्रत्येक वेळेला म्हणतो की स्वामी मला काही सुचत नाही स्वामी माझी वाट चुकली आहे स्वामी मला मदत करा अशा वेळेला जर बाहेरून काही घडले नाही पण आपल्या आतून एक शांतता एक आशा एक बदल जाणवतो तर हीच त्यांची ऐकलेली कृपा असते स्वामी आपल्या प्रार्थनेला काही वेळेला तत्काळ उत्तर देत नाहीत पण आपल्या जीवनामध्ये योग्य वेळेला योग्य मार्ग दाखवतात श्रद्धा असेल तर प्रत्येक अनुभवामधून स्वामींचे उत्तर समजते म्हणूनच स्वामी ऐकतात समजतात आणि मार्गही दाखवतात फक्त आपली भक्ती खरी हवी जर तुम्हाला वाटत असेल की स्वामी आपली प्रार्थना ऐकत नाही आपल्याला प्रतिसाद देत नाही तरीही श्रद्धा ढळू देऊ नका सातत्याने स्वामींचे नामस्मरण करा सेवा उपासना वाढवा स्वामी कधीच थेट बोलत नाही पण मनामध्ये शांतता योग्य विचार अचूक दिशा आणि आत्मिक समाधान ही स्वामींच्या प्रतिसादाची लक्षणे असतात असा काही अनुभव आला आहे का की एखादी गोष्ट तुम्ही ठरवली आणि काही दिवसानंतर ती पूर्ण झाली किंवा तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची बुद्धी सद्बुद्धी तुम्हाला अचानक मिळाली तर हेही स्वामींचीच कृपा आहे तर तुमचा एखादा अनुभव असेल तर कमेंटमध्ये शेअर करू शकता धन्यवाद